मुख्यमंत्री शिंदे रात्री उशिरा आता दिल्लीला जाणार. भाजप पक्षश्रेष्ठींची भेट घेण्याची शक्यता. महत्त्वाची राजकीय घडामोड. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता शंभर जागा लढवण्यावर ठाम आहेत. जागा वाटपासंदर्भात बैठक होण्याची देखील शक्यता दिल्लीमध्ये. अजित पवारांना बाहेरून लढवल्यास जास्त फायदा होईल, त्यातच महायुतीचा फायदा याबाबत अमित शाह यांच्याशी देखील या मुद्द्यावर चर्चा करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रात्री उशिरा दिल्लीत जाणार आहेत. आता दिल्लीमध्येच जागा वाटपात देखील खलब खलबत केली जातील. मात्र शंभर जागा लढवण्यावर शिवसेनेचा शिंदे गट ठाम असल्याचं समोर येते माहिती. दिल्लीमध्ये आता जागा वाटपासंदर्भात अमित शहांबरोबर महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यामुळे आज रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला जाणार आहेत. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत आहेत. सूरज, दिल्लीत जाण्याचा एकनाथ शिंदेचा आणखी कुठला कुठला हेतू आहे?
गिरीश, जर का पाहायला गेलं तर आगामी विधानसभा निवडणुका आहेत आणि शिवसेना शिंदे गट हे शंभर जागा लढवण्यावरती ठाम आहेत. एक काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबईत आले होते. सह्याद्रीवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाल्याची माहिती आहे आणि त्या भेटीदरम्यान गृहमंत्री अमित शाह यांनी काही जागा वाटपाचा फॉर्म्युला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समोर ठेवला. मात्र तो फॉर्म्युला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पटला नाही अशी कुठेतरी माहिती आता समोर येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रात्री दिल्लीला जाऊन भाजपच्या पक्षश्रेष्ठींची भेट घेऊ शकतात, तसेच आम्हाला शंभर जागा मिळाव्यात अशी मागणी देखील करू शकतात, अशी जी चर्चा आहे ती आता ती रंगू लागलेली आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेसाठी शंभर जागा लढायच्या आहेत. गिरीश.
त्याबद्दल धन्यवाद. एकनाथ शिंदे शंभर जागा लढवण्यावर ठाम आहेत आणि आपली भूमिका ते दिल्लीत जाऊन भाजपच्या पक्षश्रेष्ठींना सांगणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.